अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
उखाणा उखाणा.
मुझे मराठी नहीं.
वहिनी, उखाण्याला हिंदीत काय म्हणतात? तुम्ही जरा हुशार दिसताय, उखाण्याला काय म्हणतात? वहिनी उखाणा म्हणजे सांगा.
हिंदी में पति का नाम.
इथं माईक मी सांगणे का है असं आहे, त्यांच्या कान मी सांगतो, सगळ्यांका काय कळेगा?
पति का नाम हिंदी में ले लो.
हाँ, पति का नाम हाँ, हिंदी में.
हिंदी में ले लो. सत्यराम चौधरी.
अगं माझी आई, ह्यांनी कसं म्हणले बालाजीच्या मंदिराला आणि त्याच्यामध्ये नवऱ्या का नाव डाल के ऐसा सगळा हो. हा ओ करणे का वहिनी सांगता ना, तुम्ही शिकवा एखादा.
में शायरी में ही पति का नाम लेना है.
किसमें लेना? इकडे इकडे सोन्याची मम्मी पुढे या. हा, कशामध्ये?
शायरी में.
शायरी में
अरे तो नहीं लेते हैं.
वहिनी तुम्ही जे म्हणले ते म्हणा, ह्यांना बॅक टू बॅक म्हणायला हवं. हा बोला बरं, तुम्ही बोला. हा,
गणपती बाप्पा वंदन करते तुला.
सत्यराम चौधरी.
गाडी काढ, गाडी काढ, गाडी काढ. आईच्या वाट्यावर नारळ फोडला. ही बाई काय म्हणली, वो उनके ये आगे आगे तुम मागे मागे बोलने का संपवणे का है. तुम्ही करवली होऊ नका, गप्प बसा. ह्यांना दिले कॉन्ट्रॅक्ट मी. हा काय?
गणपती बाप्पा वंदन करते तुला. विवेक रावण
गणपती बाप्पा
वंदन करते तुला.
वंदन करते तुला.
विवेकराव.
विवेक.
मंगल मूर्ती. तर कुठलाही विलंब न लावता सुरू करण्याचा न्यू होम मिनिस्टर अर्थात खेळ रंगला पैठणीचा आणि आजचा 5861वा कार्यक्रम खास तुमच्यापासून, तर या माऊलीपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
राणी कोकरे.
राणी कोकरे. आणि त्यांचं नाव नागनाथ.
नागनाथ.
आणि हे सगळं मिळून
राणी नागनाथ कोकरे.
या एकदा कोकरे वहिनींसाठी टाळ्या वाजवा फक्त. हा, टाळ्या एवढ्यासाठी वाजायला लावलेत की तुमच्याकडनं उखाणा ऐकायचंय म्हणून. बया बिचारीनं असा चेहरा केला की लाडक्या बहिणीचे पैसे दुसऱ्याच्या खात्यात जमा झाले. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे, फक्त महादेवाच्या पिंडीला म्हटलं की 1000 रुपये दंड आहे, तो सोडून कोणताही उखाणा घेतला तरी चालेल. बोला. हा जी, कसं जसं जमल तसं. हा झालंय ना तुमचं? मग कुणाचं वाटोळं केलं? त्यांनी एवढा खर्च केला लग्नाला, तर त्याचं नाव घ्यावं. हा, त्यांनी मग नागनाथ म्हणले, बस नागनाथ संपला विषय. हा हा, हे दादा म्हणतात भाजीत भाजी. श्रावण झालं भाजी करायचीच नाही, मोदकावर धान काय सगळ्यांचा काहीतरी म्हणा, पण म्हणा. हा, मी शिकू? हा बोला.
लालपोत तोडली, काळीपोत जोडली, टिंबांसाठी आईबाप सोडली.
अरे टिंब टिंब कसा? लग्न झालंय ना, लग्नाच्या आधी असतं टिंब टिंबांसाठी आई बाप सोडले लग्नाच्या आधी. आता लग्न झालं कसं टिंब टिंब?
नागनाथरावांसाठी आईबाप सोडले.
हा, तरी म्हणलं टिंब टिंब कसं म्हणते बिचारी. कुठं सोडले? कुंभमेळ्यात
नाही, आर्मी.
इकडे सोडलेत का? या जी. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
मोनिका विवेक गुळवे.
मोनिका विवेक गुळवे. पुढे पुढे
काय?
पुढे का? उलाला उलाला. पुढे उखाणा घ्यायचा हो.
गणपती बाप्पा वंदन करते तुला, विवेकरावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
वा, जरा माझा मॉनिटर खोलाव माईकचा. जी, कशा आहात आपण?
तर
एक भाऊ म्हणून प्रश्न विचारू?
हो.
जेवले का?
हो.
खाऊन पिऊन राहायचं, तब्येत खराब होऊन देऊ नका. बाकीचं काही नाही. तसं नाही, बिचारी बहिणीसारखी आधीच परवानगी घेतली, विचारू का? बाकीचं काय नाही. बहिणी तुम्ही या दुष्काळाचं कारण बरोबर वाटतंय. पुढे या. थांबा थांब, मी सगळी गाणी वाजवतो, त्यांचं ते हिथं लावलेलं बघून कळलं मला. यहाँ से नहीं है वो. हा, आपलं नाव?
सौ शुभांगी मनोज गुळवे.
बर, ह्या गुळवे कोण आहे?
छोटी जाऊ.
जावा जावा, सेम आहेत, काय अडचण नाही, दोघे जेवण करून आलेले आहेत, विषय संपला. जी बोला माऊली.
बालाजीच्या मंदिराला सोन्याचा कळस, मनोजरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
तुम्हाला आळस ना हे दिसतंय तुमच्याकडे बघितल्यावर. या. हा, नाव?
आरती वर्मा. आरती वर्मा.
आरती वर्मा. आणि ओ दूसरे वाले वर्मा नहीं है? ओ वर्मा, ओ वाले क्या नाम है? क्या नाम है?
आरती वर्मा.
और उनका
सत्यराम चौधरी.
ए वर्मा, आप वर्मा, वो चौधरी कैसे हो गए? उनका अलग रहेगा क्या? उनकी दूसरी शादी है क्या? तो एक है तो एक होगा ना सब. ये आपका नाम
आरती वर्मा.
और उनका नाम?
वो हम लोग दोनों लगाते हैं.
अच्छा, दोनों लगाते हैं. अच्छा, और कहाँ से?
यूपी.
यूपी. यूपी वाला ठुमका लगा कैसे? उखाना, उखाना.
मुझे मराठी नहीं.
वहिनी, उखाण्याला हिंदीत काय म्हणतात? तुम्ही जरा हुशार दिसता. उखाण्याला काय म्हणतात वहिनी? उखाणा म्हणजे सांगा.
हिंदी में पति का नाम.
इथं माईक मी सांगणे का है असं आहे, त्यांच्या कान मी सांगतो, सगळ्यांका काय कळेगा?
पति का नाम हिंदी में ले लो.
हाँ, पति का नाम?
हिंदी में ले लो.
हाँ, हिंदी में.
सत्यराम चौधरी.
अगं माझी आई, ह्यांनी कसं म्हणले बालाजीच्या मंदिराला आणि त्याच्यामध्ये नवऱ्या का नाव डाल के ऐसा सगळा हो. हा ओ करणे का या वहिनी सांगता ना, तुम्ही शिकवा एखादा.
में शायरी में ही पति का नाम लेना है.
किसमें लेना? इकडे इकडे सोन्याची मम्मी पुढे या. हा, कशामध्ये?
शायरी में.
हा, शायरी में पत वहिनी, तुम्ही जे म्हणले ते म्हणा, ह्यांना बॅक टू बॅक म्हणायला लावू.
हमारे इधर नहीं लेते हैं.
हा बोला बरं, तुम्ही बोला. हा.
गणपती बाप्पा वंदन करते तुला.
सत्यराम चौधरी.
गाडी काढ, गाडी काढ, गाडी काढ. आईच्या वाट्यावर नारळ फोडला. ही बाई काय म्हणली, वो उनके ये आगे आगे तुम मागे मागे बोलने का आणि संपवणे का है. तुम्ही करवली होऊ नका, गप्प बसा. ह्यांना दिले कॉन्ट्रॅक्ट मी. हा काय?
गणपती बाप्पा वंदन करते तुला. विवेक रावण
गणपती बाप्पा
वंदन करते तुला.
वंदन करते तुला.
विवेकराव.
विवेक.
सोडा. अरे त्यांचं नवऱ्याचं नाव कसं? अरे चौधरी है, विवेक राउत का है, उन्होंने खर्च करायला लागला को उनके नवरे का काय को लेते हो? दोन्ही के नवरे सापडेगी तो छिदरून टाकेंगे हो. इकडे या. हा.
गणपती बाप्पा वंदन करते तुला.
गणपती बाप्पा वंदन करते तुला.
विवेकराव.
सत्यराम चौधरी.
म्हणलं नाही तर श्रप उद्यानला नेऊन सोडावं ह्यांना आता. हा, सत्यराम चौधरी. हा, सत्यराम चौधरी.
अखंड सौभाग्यवती दे मला.
इकडे इधर इधर सोनू की मम्मी कमी है. हा, वाटाण्याची केली भाजी. बोलो मैं आगे आगे आप मागे मागे. हा, ए दादा दादा शांत राहा. वाटाण्याची केली भाजी.
मुझे नहीं.
मैं हूं ना, हम साथ साथ है. हा, वाटाण्याची केली भाजी. वाटाण्याची बोलो, वाटाणे वाटाणे.
वाटाणे
हा, ची केली भाजी.
केली भाजी,
हा, त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
खोबरा खिसून खिसून.
हा, त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
नाही हो,
खोबरं घातलं खिसून खिसून.
खोबरा खिसून खिसून.
हा, आमचे हे गेले रुसून,
नाही.
सत्यजित गेले रुसून. अरे बाई, सत्यवान नाही सत्यजित आहे. त्यांच्याकडे बिहारमध्ये सत्यवान कसं नाव असेल? क्या नाम है पति का?
सत्यराम चौधरी.
सत्यराम चौधरी है, सत्यवान भी नहीं है. जाऊ दे बाई, दिले घरी सुखी राहा. तुमचा तो येस जी, आपला परिचय
माझं नाव आहे स्नेहा तुकाराम डांगे.
काय म्हणले?
स्नेहा तुकाराम डांगे.
माझं नाव आहे क्रांती नाना मळेगावकर. पुढे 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 का दोन चार शिव्या द्या मग. आता काय बोलू मी त्यांना. हा, पुढं दत्ताश्री नाही पण हे मॉन्टाज घ्या भाऊंची, आमच्या कॅमेरामॅनला सरांचे पण मॉन्टाज घ्या. तुम्ही आले आज कार्यक्रमाला. येस बोला.
उखाणा घ्यायचा का?
नाही, सकाळी 4 कापले ती संध्याकाळी 4 कापायचे. हॉटेल भाग्यश्री यावंच लागतं तसं म्हणा वाटलंच तर. हा
खडी साखरेचा खडा खावा तेव्हा गोड, खडी साखरेचा खडा खावा तेव्हा गोड, तुकारामरावांचं नाव अमृतापेक्षा गोड.
या, आपला परिचय.
शीतल धोंडीराम गवते.
ओके, पुढे.
शिवनेरी किल्ला बांधायला कारागीर होते कुशल, शिवनेरी किल्ला बांधायला कारागीर होते कुशल. धोंडीरामचं नाव घेते तुमच्या सगळ्यांसाठी special.
Dhondiram goes to post office, पाचवीला असताना होता. या, तुमचं काय पार्लर आहे का? मेकअप छान झालाय, फाउंडेशन बरोबर लागलंय. नाही, बऱ्याच जणीचं फाउंडेशन हल्लं की मेकअप सरकून जातो, यांचं बरोबर आहे सगळं. जी काय माईक राहू द्या हो, ते साऊंडवाला ओळखीचं आहे. हा, नाव तुमचं?
हर्षदा प्रवीण सलवदे, बालाजीनगर.
येस, कुठं आला? बालाजीनगर. हा, मी ठाण्याहून आलो. हा, पुढे.
ध्येयप्राप्तीसाठी प्रत्येकाने झटावे, प्रवीणरावांचे नाव घेण्यास मागे का हटावे.
हो, कळलं का? असं असते, मागे नाही हटायचं. या जी, तुम्ही काय पोलीस भरतीला? परेड सावधान.
सुप्रिया शुभम गवळी.
यस, पुढे.
लाडक्या बहिणीचा मेसेज वाचते वाकून, शुभम रावांचे नाव घेते तुम्हाला सगळ्यांना लाजून.
जमलं जमलं. तो उखाणा असा आहे, लाडक्या बहिणीचा काय लाडक्या बहिणीचे पैसे आले का त्याचा?
ते वाकून.
हा, आणि टिंबटिंबाचं नाव घेते दोन, हा दोन क्वार्टर टाकून असा उखाणा येतो. कळलं का? या या, आपलं नाव
अनिता अंकुश पानसांडे.
काय? सांडे,
पानसांडे.
पान सांडे. बर, त्याच्या पुढे
आदलं घर मधलं घर, मधल्या घरात खोट खटाव गादी, गादी उशी,
उशीवर बशी
उशीवर बशी, बशी कप, कपात चहा,
य य हनी सिंग.
कपात चहा, चहात पडली माशी.
पटकन प्यायचा ना, माशी पडस तो काय करत होते
अंकुशराव गेले काशी, मी धरते एकादशी.
बिचाऱ्यानं, ह्यांच्या वैतागानं काशी केली एकदाची. मग आता काशीला गेलेल्या माणसाला काशी केलीच म्हणतात ना हो. जी वहिनी नमस्कार. नमस्कार. लक्ष द्या.
सोनाली कुणाल देशमुख.
बर, पुढे.
पैठणी नेसायची हौस आहे मला मोठी.
मग सेल लागलाय तिकडे, घेऊन ये जाऊन.
पैठणी नेसायची हौस आहे मला मोठी. कुणालरावांचे नाव घेते आज खास होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद. या वहिनी, साडी छान आहे हो. कुठनं घेतली साडी?
ते सांगायचं
साडी कुठनं घेतली?
मुलचंद.
वा, छान आहे हा, बिचारी खरंच छान घातली. या, हा बोला.
माझं नाव सविता समीर शिवचरण.
वहिनींचा टोन असा आहे, नमस्कार, संध्याकाळचे 8 वाजलेत, माझं नाव, तुम्ही टीचर आहेत? हा, वाटलंच टोनवरनं. जी बोला.
सौभाग्याचं मंगळसूत्र घालते,
म्हणजे दाखवायचं बी का? अहो लायसन दाखवायला मी का ट्रॉफिक वाला आहे का? हा पुढं.
सौभाग्याचं मंगळसूत्र घालते माझ्या गळी, समीर रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी.
वा. हे कॅसेट कुठेतरी वाजलंय माझ्या कार्यक्रमात बिचारे. हो का, तुम्ही होते कुठंतरी होते माझ्या शोला, कुठं होतात?
निकाळभर.
लोणी काळभोर. तिथून कशाला आले इकडे?
माझं गाव आहे ते.
अच्छा, आणि इथं कशाला आले मग?
ते माझं माहेर आहे, हे सासर आहे.
हे सासर आहे. अच्छा, मग तिकडं पण जिंकले होते ना तुम्ही?
नाव तवा पण हे अशाच आल्या होत्या ड्रेसमध्ये. मग बदाम खातो मी चकण्यामध्ये सुद्धा, आठवणीत राहतो बरोबर. सॉरी, स्टार्टर मध्ये चकण्यातच आला. बोला माऊली, नाव?
रुपाली करे.
सांजीच्या ताटात खडी साखरेचे खडे, दीपकरावांना घास भरवते मेल्या थोबाड कर इकडे.
हाच परिणाम लाडक्या बहिणीचे पैसे जमा होण्याचा. त्यांना गॅरंटी आहे आपल्याकडे पैसे महिन्याला जमा होतात आहे.
चांदीच्या ताटात पेरूची फोड, दीपकरावांची पप्पीच लय गोड.
पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला पारूला प्रेम वेडीला प्रेम वेडी. कसं करावं? आम्हाला सांगायची गरज होती का? ते ते प्रायव्हेट मध्ये सांगायचं ना. हे सांगतो ते इकडे या. त्यांच्या मनावर घेऊ नका, तुमच्या बारक्या मनावर परिणाम होईल. माणसाला दोन मन असतात, एक मोठं मन एक बारकं मन. हा बोला,
सौ प्रियांका मच्छिंद्र वाळुंज. पंढरपूरला आहेत विठ्ठल रखुमाई, पंढरपूरला आहेत विठ्ठल रखुमाई, शिर्डीत आहेत साई.
सांगा तुम्ही कुणाची आई?
मच्छिंद्ररावांचं नाव घेते दुर्वा आणि दिव्यांशी आई.
ते साई म्हणल्यावर म्हणलं आता आईवरतीच संपणार आहे उखाणा. या जी. बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला. वहिनी गजरा हे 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 कधीपासून तयारी करत होते? 2-3 दिवस झाले ना तयारी होम मिनिस्टरची. सगळं कट टू कट, माग गजरा आहे, नथनी आहे, ते हे आहे, चिंच पेटी आहे, बरंच काय, बांगड्या मॅचिंग आहेत. बोला, नाव तुमचं?
ललिता रवी चव्हाण. जन्म दिले मातेने, पालन केले पित्याने,
टिंब टिंबांचं नाव घेते.
रविरावांचं नाव घेते पत्नी या नातेने.
वा, इकडे बघा. दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंत निरमा. आहा, एवढ्या पावसाळ्यात कोण पांढरे शिपट कपडे घालते? या, काय नाव तुमचं?
ज्ञानेश्वरी दिनेश पवार. मणी मंगळसूत्र आहे सौभाग्याची खूण, दिनेश रावांचं नाव घेते पवारांची सून.
1 2 3 4 उचल.